महाराष्ट्रासाठी अतिशय काळा दिवस, हा दिवस कधीतरी उगवलाच नाही पाहिजे, परंतु नियतीला दादांनाच घेऊन जायचं होतं म्हणून तो कालचा दिवस उगवला. आणि आता शब्द नाही, महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार आपल्यात नाही हे मनाला पटणार नाही, तरी पण कुठंतरी सत्य मांडून पुढं जायला लागतं. दादाच्या चरणी माझी भावपूर्ण श्रद्धांजली.
त्यांचे लाडके उपमुख्यमंत्री अजित दादा हे आपल्यात नाहीत, हे दुःखच खरं पचवताच येत नाही. कारण कालचा तो सकाळ उजाडली आणि सकाळी सकाळी जो मॅसेज आपल्यापासून येऊ लागले की दादाचं विमान क्रॅश झालंय, हे झालंय, ते झालंय, तर हे जे दुःख किंवा हे जे बातमी मला न पटणारी बातमी होती. कारण दादा भल्या पहाटेपासून कामाला लागणारा माणूस आणि कामाचा माणूस, ज्या माणसाची ओळख पूर्ण महाराष्ट्रभर होती, ते दादा आज आपल्यात नाही. हे दुःखच म्हणजे मला एक वेदना देऊन जाणारं दुःख आहे. तर या प्रसंगी मी ग्रामस्थवासीय आणि व्यक्तिशः माझ्यातर्फे मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
उभ्या महाराष्ट्रामध्ये एक दुःखद घटना घडली. त्या लाखो लोकांचे ताईत म्हणून दादा या महाराष्ट्राला परिचित होते. खरंच या उभ्या महाराष्ट्राची, उभ्या महाराष्ट्राच्या विकासाची जी प्रगती होत होती त्यामध्ये दादाचा खूप मोलाचा वाटा होता. दादा आपल्यात आता राहिले नाही, यांना समस्त गावकरी मंडळ व्यक्तिशः मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
महाराष्ट्राचा सगळ्यात काळा दिवस जर म्हणलं तर कालचा आहे. काय महाराष्ट्राला शाप आहे काय देव जाणे. बघितला तर ज्या ज्या वेळेस आपल्या महाराष्ट्रातला महापुरुष नेता असा नावारूपाला आला का नियती त्याला हिरावून घेते महाराज. छत्रपती शिवरायापासून, शंभूराजापासून आपले विलासरावजी देशमुख साहेब असतील, गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, RR आबा असतील आणि आता दादा, असं काही महाराष्ट्राचं वैभव तयार झालं किंवा महाराष्ट्राला एक चांगले दिवस जो व्यक्ती देणार आहे पण ती नियती त्या व्यक्तीला आपल्यातून हिरावून घेते आणि दादा आपल्यातून निघून गेले. ही मनाला न पटणारी गोष्ट आहे, पण काय करावं, नियतीपुढे कुणाचंच काही चालत नाही. म्हणून जड अंत करणारे मी दादाला श्रद्धांजली वाहतो. रामकृष्ण हरी.
अजितदादा यांना काळाच्या अधीन पडावं लागलं. नेहिल ओढून ठाऊके नसता न राहे दूषिता हरिविन. भगवंताची इच्छा आहे आणि जड अंतकरणाने आपला काही बोलता येणार नाही. दादाचं कुटुंबच रडलं नाही तर अख्खा देश रडलेला आहे काल. प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यामध्ये पाणी. दादाला असं झालं म्हटल्या म्हटल्या, असा घात झाला म्हटल्या म्हटल्या सर्वांच्याच हृदय भरून आलं आणि डोळ्याला अश्रू आले. दादाचं कार्य तसं होतं आणि मी काही जास्त बोलू शकत नाही, माझ्या डोळ्याला अश्रू येतात. अरे नेता ही सर्वांचा आहे, नेता एकट्याचा नसतो, या जगाचा नेता होता ते. आणि या नेत्याला तुटाला आयुष्याचा दोरा आणि पसारा ही वाहू आहे म्हणून टाकून द्यावं लागलं आणि नियतीच्या गाळामध्ये जावं लागलं. एवढं बोलून मी दादाच्या चरणी सर्वांच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करतो.